15 ऑगस्ट 2024. 15 ऑगस्ट दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हे बघ, हे बघ.
अशी शूटिंग घ्यायची ना?
हा, हे बघ. नाही नाही, तू इथेच. हा, हे बघ, इथे इथे, हे बघ. नमस्ते, जय हिंद.
आंचल
हे बघ.
रंग बिरंगा पहचान तुझी से पहुंचूं मैं जहां भी मेरी बुनियाद रहे तू, पहुंचूं मैं जहां भी मेरी बुनियाद रहे तू, वतन वतन मेरे आबाद रहे तू.
हे बघ, हे चालेल.
ज्यांनी या देशासाठी आपलं आयुष्य वेचलं ते या सर्व थोर पुरुषांना वंदन करून सर, अनिरुद्ध साने सर, या सर्व माजी सैनिकांचं मी ग्रामपंचायत वारूळवाडीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, हार्दिक आभार मानतो. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. इंग्रजांच्या 150 वर्ष आपण आपल्या ग्रामपंचायत वारूळवाडीचे सरपंच आदरणीय राजेंद्रभाऊ मेहर यांच्या हस्ते आपण ध्वजारोहण करणार होतो, परंतु त्यांच्या सर्वांनी आपण.
हात पीछे.
झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, जान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
संत ज्ञानेश्वर असतील, संत सावता महाराज असतील आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सांगितलं आहे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. आजच्या या स्वातंत्र्य दिनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थिनी समूहगीत सादर करत आहेत, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे.
या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, मतभेद नसू दे, नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या संप्रदानी बसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे. जगास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना, उद्योगी कर्मवीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, जाती भाव विसरून या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगात मी, खडविंद गाव नीती सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, सौंदर्य रहो परापराक स्वर्गीया परी, ती नष्ट होऊ दे ही विधी बोहरी, तुकड्यास सदा सर्वदा ते एक असू दे, देवरची असा दे, देवरची
आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयाचे तसेच धर्म.
47, India got Independence Day. We should give tribute to our freedom fighters who devoted entire life for our country. Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Bhagat Singh, Mangal Pandey, Jawaharlal Nehru and many others sacrificed their sacrifices and thank them. We all should feel proud to be an Indian and admire our fortune that we all a birth on the land of independent India. Jai Hind, Jai Bharat.
जय हिंद. या ठिकाणी प्रथम नागरिक सन्माननीय राजेंद्र मेहर साहेब संबोधित करत आहेत.
78व्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी आपण खरं तर सर्वजण उपस्थित राहिला. यांच्या संकल्पनेतून खरं तर 3 दिवस साकार झाला. आज आपण वारूळवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा करत असताना सर्व प्राथमिक शाळा असतील, सर्व अंगणवाड्या असतील आणि सर्वच ठिकाणी आपण जाहीररित्या स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. पुन्हा एकदा आपण सर्वजण उपस्थित राहिला. ग्रामपंचायत वारुळवाडीच्या वतीने आपले सर्वांचा आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच साहेब. या ठिकाणी आपल्या वारुवाडीचा अभिमान सर्व माजी सैनिक या सर्वांचा आपण या ठिकाणी ग्रामपंचायत वारुवाडीच्या हस्ते या ठिकाणी सत्कार करतोय. सर्वप्रथम मी विनंती करायला आदरणीय सतीश भुजबळ मेजर यांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी आपल्या वारुवाडी गावचे प्रथम नागरिक, त्याचप्रमाणे सरपंच आदरणीय राजेंद्र भाऊ मेहेर, मी सर्व आपल्या ग्रामपंचायत सदस्य असतील सर्वांना विनंती करेल की आपण या ठिकाणी समोर यायचे आणि आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते या आपल्या माजी सैनिकांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्यानंतर बाळासाहेब गाडेकर सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी त्यांना देखील विनंती करेल की आपण या ठिकाणी समोर यायचं आणि आपला सन्मान या ठिकाणी घ्यायचा आहे.
त्याचप्रमाणे आपले मार्गदर्शक आदरणीय पंढरीनाथ घोटकर काका यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर अमरनाथ खोकराळे सर यांचा देखील या ठिकाणी ग्रामपंचायत वारूळवाडीच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. ग्रामपंचायत वारुळवाडीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर चंद्रकांत मुळे सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायत वारुळवाडीचे ग्रामविकास अधिकारी आदरणीय उंडे भाऊसाहेब यांच्या शुभ हस्ते देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर अनिरुद्ध साने सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी साने सरांना देखील विनंती करेल आपण या ठिकाणी यायचे. आदरणीय संतोष घोडके मेजर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर आदरणीय उमेश अवचट मेजर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी त्यांना देखील विनंती करेल की आपण या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर आदरणीय शिवाजी पाटे सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर आदरणीय एकनाथ वाजगे सर, त्यानंतर आदरणीय भोर मेजर यांना देखील विनंती करेल की आपण आपल्या या ठिकाणी सन्मान घ्यायचा आहे. त्यानंतर आदरणीय थोरात मेजर, त्यानंतर आदरणीय डोंगरे मेजर आपल्याला देखील विनंती असेल की आपण आपला या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर आदरणीय काळे मेजर, त्यानंतर आदरणीय तांबे मेजर आपल्याला देखील विनंती असेल की आपण या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर आदरणीय नायकोडी मेजर, त्यानंतर आदरणीय वाळून sir.
I am student of 4th standard. My school name is Jilla Parishad Primary School, Warulwadi. My teacher name is Vinod Sable sir. I am here to give a short speech on Independence Day. First, I wish you all a very happy Independence Day. Today is the most important and auspicious day for all Indians because on this day in 1947, India got independence from British rule.
Tribute to our freedom fighter who devoted entire life for our country. Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Bhagat Singh, Mangal Pandey, Jawaharlal Nehru, and many others sacrificed their sacrifices and thank them. We all should feel proud to be an Indian and admire our fortune that we took birth on the land of independent India. Jai Hind, Jai Bharat.
Very good, clap for Kavya. She speak in English.
सरपंचाच्या वतीनं 500 रुपये बक्षीस आहे तिला.
सरपंचाच्या वतीने तिला 500 रुपये बक्षीस मिळालेलं आहे. पुन्हा एकदा तिच्यासाठी टाळ्या. भा म्हणजे तेज आणि रथ म्हणजे रममाण झालेला, असा तेजाने रममाण.